स्टार्ट. कसं बोलायचं रानू?
हाय
हाय फ्रेंड्स, तू म्हण.
हाय फ्रेंड,
कसे आहात?
कसे
कसे आहेत?
कसे हा?
<laughs> हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज बघा मी आहे ना आता राणाला शिकवते व्लॉगची स्टार्टिंग करायला. सई दिदीला तर येतेच, आता राणूदादा पण शिकणार हो की नाही?
हम्म.
आणि आमचा राणूदादा कसा दिसतोय क पाय नीट कर, पाय नीट कर, थांब. हां, आमचा राणूदादा कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. कोणी घेतलाय हा ड्रेस?
माझ्या डॅडींनी.
होय, आणि तुझ्या ड्रेसवर कोण आहे दाखव. हम्म. हे कोण आहे?
आई.
आई आणि
लानू.
बघा रानूच्या.
ना मम्मा कुठे आणखीन?
आपण दुसरा एक ड्रेस घेऊ, त्याच्यावरती सगळं जण घेऊ. हा
हं.
चला तर आता आहे ना, हे खरं तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजत आलेले आहेत. ब्लॉगची
साडेपाच वाजत आलेत.
हां ब्लॉगची स्टार्टिंग आपण उशिरा केलेली आहे. दिवसभर निरनिराळ्या प्रकारचे लाडू केलेले आहेत आणि आता वरती सध्या त्याचं पॅकिंग चालू आहे. तर चला आजचं आहे ना मी तुमच्याबरोबर नाईट रुटीन म्हणू शकता. रुटीन असं काही नाही, कारण की आपल्या काही त्याच ठराविक गोष्टी नसतात. नाईट आपण संध्याकाळचं जे काही माझं असतं बाबा घडामोडी वगैरे जे काही आमच्या घरात चाललेलं असतं ते मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
दोन वाजलेत.
नेहमीप्रमाणे ब्लॉग तुम्हाला नक्की आवडणार आहे, त्याच्यामुळे सुरुवातीलाच लाईक करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. शेवटपर्यंत नक्की बघा. आमचा आहे ना संध्याकाळचा स्वयंपाक आम्हाला असा लवकर सुरू करावा लागतो, कारण की काय होतं राणाला पण मग परत दुपारी जर तो झोपला नसेल ना तर पटकन खाऊन मग त्याला पण झोपी घालावं लागतं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, दिवसभर आमची कामच चालू असतात.
मम्मा दुधाचा काला.
बरं बरं दिवसभर आमची कामच चालू असतात, तर त्याच्यामुळे काय होतं संध्याकाळ झाली की सगळं आवरून कधी मग आम्ही सगळे निवांत झोपतोय असं झालेलं असतं. आणि संध्याकाळची भाजी असते राधिकाकडे, तर आता आज राधिका काय भाजी करणार आहे बघूयात. संध्याकाळच्या चपात्या भाकरी जे काही आहे ना ते मी थापायचं करायचं काम करायचं. सकाळी राधिका चपात्या करत असते, संध्याकाळी मी. आणि आता भाजी दुपारी शिल्लक असल्या ना तर मग फक्त असं थोडंफार काहीतरी केलं तरी चालतं, पण मला वाटतं आज दुपारची पण भाजी अशी काही नाहीये शिल्लक, अगदी थोडीशीच आहे. राधिकाचा चाललेला आहे मेकअप. राणाला आहे ना फळं आवडतात, तर म्हटलं चला तो बसलाय तर त्याला कट करून देऊया. थोडंसं कडकच दिसतंय आहे, आतमध्ये मऊ आहे.
सईचा इथं कसा खेळ चाललेला आहे. अय सय्या, थंडी वाजतीये. आणि रानूचे डॅडी आले, किती उशीर केला असं प्रत्येक बायको विचारते. पाच वाजता ड्युटी संपली, आता फार साडेसहा पावणे सात सात झाले. हा का बरं?
तुझ्यामुळेच उशीर झाला. काय आज रविवार असून सुद्धा काम केलंय.
हम्म ते तुमचा ड्युटीचा टायमिंगच तसा, त्याला आम्ही काय करणार हो की नाही रे रानू? रानूची बंदूक गेली ती डॅडींच्या गाडीत.
तुझं पार्सल आणलंय, तो मागवलेलं, तूच मागवलेलं, तुलाच आणलंय.
होय का?
हम्म.
माझ्या किचन मध्ये नवीन कढई घेतलेली आहे आणि ती ही the Indus व्हॅलीची. उघडून पाहूयात. The Indus valley हे India's number one healthy cookware brand आहे. मी ट्राय प्लाय स्टेनलेस स्टीलची चोवीस सेंटीमीटरची कढई ऑर्डर केली आहे. कोणतीही भाजी करताना आपण त्यामध्ये जे इन्ग्रेडियंट वापरत आहोत हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच आपण ते कोणत्या प्रकारच्या भांड्यात तयार करत आहोत हे देखील महत्त्वाचं आहे. म्हणूनच the Indus valley आपल्यासाठी अतिशय क्लीन, नॅचरल आणि नॉन टॉक्सिक कुकवेअर घेऊन आलेत. कढई बघू शकता, खूप सुंदर आणि हेवी आहे. याचा बॉटम जाडसर आहे. ट्रायप्लाय म्हणजे काय तर तीन लेअरचा. याचा फायदा असं होतो की स्टील जरी असलं तरी देखील आपली फोडणी करपत नाही. ही कढई फास्ट आणि एकसारखी गरम होते, सोबतच इंडक्शन फ्रेंडली आहे. याचा हँडल बघू शकता, वाईड लॉंग अशा पद्धतीचा आहे. सोबतच ड्युरेबल डबल रिफोर्स्ड रिविट हे आणखीन एक त्याचं वैशिष्ट्य. स्टीलचं लीड देण्यात आलेलं आहे. आपल्यासाठी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कढई क्लीन करण्यासाठी खूप इझी आहे. अतिशय उपयुक्त आणि टिकाऊ अशी ही कढई माझ्याप्रमाणेच तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. सोबतच स्क्रीनवरती जो माझा कुपन कोड दिसत आहे तो तुम्ही वापरला तर तुम्हाला एक्स्ट्रा बारा टक्के डिस्काउंट मिळेल. आता आणलंच आहे तर छान असं उद्घाटन करूयात. पाव तर तुम्ही घेऊन आलातच आहे. आता आज आहे ना राधिकाच्या हातची मिसळ आहे बरं का. समजा भाज्या वगैरे रेग्युलर त्या करती आणि असं वेगळं काय करायचं म्हटलं की ताई तुम्ही करा मी बाकीचं करते असं करते. मग त्याच्यामुळे ती काय म्हटली माहितीये का की ताई नको, मला हे पदार्थ मला पण आले पाहिजेत, कारण की तुम्ही नसले की मग माझं नडतं. हो की नाही ग राधा? इकडे राधाचं कसं असतं माहिती का, तुम्ही नसलं की त्या पदार्थांच्या बाबतीत माझं नडतं, म्हणून ती म्हणते मला ताई मी शिकणार आहे. हो की नाही? लास्ट टाइम तिने पनीरची भाजी केली होती. केली होती का गं? बरं असू देत, पण आज ती मिसळ करणार. नवीन भांड्याचं कधीच स्टिकर डायरेक्ट काढायचं नाही, तर अशा पद्धतीनं हलकी अशी कढई किंवा जे काही भांडं आहे ते गरम करायचं. तुम्ही बघू शकता इझिली स्टिकर सेपरेट होतं. एकदा स्वच्छ करून घेऊयात म्हणजे आपण आपल्याला जो हवा तो पदार्थ करायला मोकळे. हॉटेलसारखी मिसळ घरच्या घरी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे त्याचं वाटण. तर सगळं साहित्य किती प्रमाणात घ्यायचं, कशा पद्धतीनं प्रोसेस करायची हे मी राधिकाला अगोदरच सांगितलं होतं, तर त्याप्रमाणे ती करत आहे. इथं अर्धा वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. छान मस्त खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खसखस थोडीशी जास्त घ्यायची, त्याच्यामुळे छान असा कट येतो. साधारण दीड चमचा खसखस घेतलेली आहे, बाजूला काढली. आता त्याच कढईमध्ये आपण घेत आहोत तीळ.
दोन मोठे चमचे तीळ, गावरान तीळ वापरतो आपण नेहमीच, असे खमंग भाजून घ्यायचे, ते देखील बाजूला करून घेऊयात. हे तीन इन्ग्रेडियंट येतात सुक्या वाटणामध्ये. आता आपण ओलं वाटण करत आहोत, तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर दोन मोठ्या आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले. थोडंसं तेल टाकायचं म्हणजे ते पटकन भाजले जातात. तर इथं छान मस्त ते सुद्धा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचेत. आता अर्थातच राधिकाचा मोर्चा किचनकडे आहे म्हटल्यानंतर एक्स्ट्राची थोडीफार कामं ही माझ्याकडे, तर मी तिला लसूण सोलून देत आहे आणि उद्या सकाळचा सुद्धा त्याच्यासोबतच सोलणार आहे, कारण की वेळ आहे म्हटल्यानंतर आपण अशी ॲडजस्टमेंट करत राहतो. तर तोपर्यंत बघा कांदा देखील छान अशा पद्धतीचा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच कांद्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो अशाच पद्धतीनं उभा चिरला होता, तो देखील टाकून घ्यायचा आहे. आणि मी जे सोललेला लसूण आणि सोबतच आलं देखील त्यात टाकलेलं आहे. आलं लसणाचं वाटण तुम्ही वेगळं केलं तरीही चालेल किंवा अशा पद्धतीनं तुम्ही परतून घेतलं ना तेलामध्ये, त्याचासुद्धा फ्लेवर छान अशा पद्धतीचा येतो. आता टोमॅटो आपल्याला छान मौसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन मौसूद व्हावा याच्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळे ही प्रोसेस फास्ट होते. एकदा हलवून घ्यायचं आणि आता ही कढई झाकून घेऊयात. आता झाकायचं म्हटलं की प्रत्येक वेळेस आपल्याला काय करावं लागतं, आपल्या कढईच्या साईजची प्लेट वगैरे शोधावी लागते, पण इंडस व्हॅलीनी छान असं लीड दिलेलं आहे, त्यामुळे काही अडचण नाही. झाकून ठेवलं आणि आता आतमध्ये तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीचं मौसूद टोमॅटो झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही दोन्हीही वाटणं सेपरेट सेपरेट वाटून घ्यायची. राधा मसाल्याचा डबा घेऊन बसले, मला विचारते काय टाकायचंय, किती टाकायचंय. मी आज काय नाही, मी पूर्णपणे अंग झटकून बाजूला बसलेली आहे. फक्त मी आज खाणार आहे आणि सांगणार आहे. रोज ती माझी परीक्षा किती हा हा कसली झाली भाजी बघू, हा कशी दिसते. दोन्ही प्रकारची वाटणं तिनं करून घेतली, सोबतच माझ्याकडून सगळे खडे मसाले देखील काढून घेतले. आणि आता परत एकदा तिचा मोर्चा आलेला आहे गॅसकडे. तर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता अर्थातच मिसळ आहे म्हटल्यानंतर त्याच्यासोबत कट हा आलाच, पण तरीही घरी करतोय म्हटल्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा करू शकता. सगळे खडे मसाले टाकून घेतलेले आहेत, सोबतच अगोदर जे ओलं वाटण केलं होतं ना ते टाकून घ्यायचे. छान असं हे परतवून घ्यायचं. आपण अगोदरच सगळे इन्ग्रेडियंट भाजल्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. आणि कढई तुम्ही बघू शकता अगदी छान आटोपशीर आहे. आमच्या घरामध्ये जेवढे मेंबर्स आहे ना त्यांच्यासाठी तर पुरेशी आहे. आता ओलं वाटण परतल्यानंतर सुक्कं वाटण यामध्येच टाकून घ्यायचं आहे, ते देखील या तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. आणि सुक्कं वाटण परतलं छान असं या सगळ्यांना तेल सुटलं की यामध्ये आपण टाकत आहोत पावडर मसाले. आता या पावडर मसाल्यांमध्ये किचन किंग व्यतिरिक्त इतर सगळे मसाले मी तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल केलेले आहेत, जसं की घरगुती पद्धतीनं तयार केलेला काळा मसाला, कांदा लसूण मसाला, हळद आहे, सोबतच शाही गरम मसाला आणि धना पावडर, हे सगळे पावडर मसाले टाकून घ्यायचे. आणि मसाले टाकल्यानंतर मात्र छान अशी फोडणी आपल्याला छान तेल सुटेपर्यंतही परतवून घ्यायची असते. या फोडणीमध्ये साधारण पाव ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि छान अशा पद्धतीनं हे सगळं आपण शिजवून घेतोय याला तेल सुटेपर्यंत. वाव, तुम्ही बघू शकता मस्त असा कट आलेला आहे आणि काय ग्रेव्ही दिसतीये. <laughs> तर आता या ग्रेव्हीमध्ये आपल्याला काय करायचंय, सुरुवातीलाच तिनं काय केलं तर कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतली होती, त्यामध्ये मटकी, दोन ग्लास पाणी, थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेतली होती आणि ते मटकी पाण्यासहित आपल्याला या फोडणीमध्ये ओतून घ्यायचे. हे सगळं एकदा ढवळून घ्यायचं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ॲडिशनल पाणी ओतू शकता. शक्यतो कोमटच पाणी होता म्हणजे याचा जो कट आहे ना तो तसाच राहतो. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, याला एक छान अशी दणकून उकळी येऊ द्यायची. आणि सगळ्यात शेवटी अर्थातच कोथिंबीर, कोथिंबीर ही मिसळमध्ये कंपल्सरी गेलीच पाहिजे, त्याशिवाय त्याची ब्युटी कशी वाढणार ना. मस्त अशी मिसळ तयार झालेली आहे. या मिसळला तुम्ही टेन आउट ऑफ किती मार्क देणार हे मला कमेंट करून नक्की सांगा.
राधिका तिकडं बघते का? झोप झाली एक.
राधाची मिसळ होत होती तोपर्यंत मला वाट बघत बसले, घरातलं सगळं काम ठेवून बसले माहितीये का. बिचारी आणखीन मला देते आणून.
देते देते.
कसं आहे माहितीये का, मोठी आहे मी.
ऑर्डर सोडायचं काम करते काय?
मग काय तर मग राधा म्हणली चला ताई आज स्पेशल तुम्हाला माझ्या हातची मिसळ खाऊ घालते. मी म्हणलं मी तर आज कशालाच हात लावत नाही. <laughs> आता पाव तर काय आणलेलेच होते आणि फक्त मिसळच करायची होती, मग दुसरं काय काम होतं. मग म्हटलं भांडी बिंडी आवरावरी, आमचं असंही जेवण झाल्यानंतरच असतं.
त्यावर झोप घे एक.
आली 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 मिसळ आली
राधिका हॉटेल फील केली.
मस्त. आमच्या इथं जोगेश्वरी मिसळ मिळते ना, तशी राधिका स्पेशल मिसळ,
राधिका मिसळ.
राधिका मिसळ. हा, थोड्या दिवसांनी आमचं चॅनल नाही चाललं की मग आम्ही ती मिसळच करतो. काय छान मस्त असा सुगंध सुटलेला आहे, घमघमाट ज्याला म्हणतात तो. आणि राधिकाने बघा बरं जावेसाठी किती छान असं सर्व करून दिलेलं आहे. कुठल्या तरी जावेची एवढी टेक असेल का?
बघते
हम्म, मस्त.
आणि पायाला लावून की सरकवा.
थांब इथं.
सरकवला होता कोणी?
आणि देतो मी, थांब आधी.
असो.
हा, तू बा म्हणे हुशार आहे आमचं.
ए, कशाला झाकून ठेवताय?
अरे, हे ठेवावं लागतं. काय कामाचं नाही पोलगा डपला टपला.
Side please, side please,
रानू Ranu आमचा लय म्हातारा आहे, सगळं सांगतो सगळ्यांना कसं करायचं कुठलं काम.
side please.
तिला आहे ना खेळायला जायचंय म्हणून तिला भरगच्च मेहंदी नकोय, बरोबर आहे ना?
हा, आणि ही पण छान.
तिला गडबड झाली जायची.
नाही. हॅलो.
ए रानू, उजेड सोड बाळा.